नमस्कार, मी डॉक्टर मीनल मोहगावकर, SMBT medical college hospital येथे डीन म्हणून कार्यरत आहे. आज जागतिक कर्करोग दिन. दरवर्षी 4 फेब्रुवारी रोजी जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. जनमानसामध्ये कर्करोगाबद्दल जागरूकता निर्माण करणं आणि त्याच्या उपचारांबद्दल जर आपण लोकांना सांगितलं तर लवकर उपचार घेऊन लोक बरे होतील या उद्देशाने हा दिन साजरा केला जातो. कर्करोगाचं प्रमाण हे दरवर्षी वाढतच चाललेलं आहे. 2022च्या WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्या एका रिपोर्टनुसार 2022 या साली जवळपास 14 लाख नवीन कर्करोग रुग्णांचं निदान झालं आणि त्याच वर्षभरामध्ये एका रिपोर्टनुसार असं आहे 9 लाख लोकांचा कर्करोगामुळे मृत्यू झाला. मृत्यूचं प्रमाण खूप जास्ती आहे. याचं कारण असं असतं, तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजला जेव्हा कॅन्सर पोहोचलाय त्यावेळेला त्याचं निदान झालं, त्यावेळेला आपल्याला ट्रीटमेंट ऑप्शन्स कमी उरतात आणि मृत्यूचा दर वाढतो. या सगळ्याचा परिणाम असा होतो की त्याच्यामुळे फक्त पेशंट नाही तर सगळ्या फॅमिलीज पण खूप अफेक्ट झालेल्या असतात. आपण जर का पुरुष आणि स्त्रियांमध्ये कॅन्सरचं कोणत्या अवयवाचं प्रमाण जास्ती आहे हे बघितलं तर पुरुषांमध्ये तोंडाचा तसंच फुफ्फुसांचा कॅन्सर खूप जास्ती प्रादुर्भाव आहे. तसंच महिलांमध्ये स्तन आणि सर्व्हिक्स म्हणजे गर्भाशयाची जे मुख असतं त्या भागाचा कॅन्सर हा प्रिडॉमिनंटली दिसतो आपल्याला पुरुष आणि महिलांमध्ये. ह्याच्यावरती कंट्रोल करायचा असेल तर त्याच्यामध्ये काय आपल्याला करता येईल याचा SMBTने नेहमीच विचार केला आहे. कर्करोगाच्या रुग्णांसाठी अत्यंत भरीव काम करणारी एक संस्था आहे, एक हॉस्पिटल आहे जे आहे टाटा मेमोरियल हॉस्पिटल. टाटा मेमोरियल हॉस्पिटलने कित्येक दशकांपासून कर्करोगाच्या रुग्णांसाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. SMBT हॉस्पिटलने टाटा मेमोरियल सेंटरबरोबर एक करार केला. त्यांच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली आता SMBTची कॅन्सर इन्स्टिट्यूट ही उभारली जाते. त्याचं पूर्ण काम आम्ही पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये कंप्लीट करणार आहोत. पण त्याच्यासाठी न थांबता गेल्या 3 वर्षामध्ये आपण 10,000हून अधिक रुग्णांवर ऑलरेडी इथे उपचार केलेले आहेत. फक्त डायग्नोज झालेल्या रुग्णांवरती उपचार हा आपला उद्देश नाही, तर प्रिव्हेंटिव्ह टू पॅलिएटिव्ह अशा सगळ्या सर्व्हिसेस कॅन्सर रुग्णांसाठी देण्याचा SMBTचा मानस आहे. आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला कसं भरीव काम करता येईल यासाठी आम्ही इंडियन कॅन्सर सोसायटीबरोबर एक करार करून मागच्या वर्षभरामध्ये जवळपास 60 कॅम्प आपण केले, जे महिलांच्या कॅन्सरचं लवकरात लवकर कसं निदान करता येईल यासाठी ते कॅम्प होते. आणि हे सगळे कॅम्प्स आपण इगतपुरी, सिन्नर, पेठ, सुरगाणा, त्र्यंबक अशा भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जिथे जिथपर्यंत मेडिकल सर्व्हिसेस पोहोचलेल्या नाही, जिथे लोकांना कॅन्सरबद्दलचा अवेअरनेस नाही, तिथे आपली पूर्ण टीम जाऊन त्यांचं तिथे डिटेल आपण तपासणी करतो आणि तिथे आपल्याला काही शंका आली तर त्या रुग्णांना आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये आणून पुढील तपासण्या करतो. हे आपण मागच्या वर्षी केलं, म्हणून आपण यावर्षी SMBTनी परत इंडियन कॅन्सर सोसायटी आणि स्वदेश फाउंडेशन या दोन ऑर्गनायझेशन्स बरोबर आपण या वर्षभरामध्ये 100 कॅम्प करणार आहोत. ज्यांच्यापर्यंत सेवा पोहोचलेली नाही आहे, दुर्गम भाग आहे, हेल्थकेअर तिथे पोहोचलेलं नाही, अशा सगळ्या रुग्णांसाठी आपण या वर्षभरामध्ये 100 कॅम्प करणार आहोत. याबरोबरच जागरूकता वाढायला पाहिजे. कोणत्या गोष्टी टाळल्यामुळे किंवा आपली जीवनशैली कशी ठेवल्यामुळे कदाचित आपल्याला कॅन्सरपासनं मुक्त राहता येईल, यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू असतात आणि त्यासाठी जनजागृतीसाठी ठिकठिकाणी आम्ही कार्यशाळा आयोजित करत असतो. या कार्यशाळांच्या माध्यमातून फक्त जनतेपर्यंतच नाही तर काही स्थानिक डॉक्टरांना सुद्धा त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणं, त्यांच्या नॉलेजमध्ये आपण त्यांना कसं एम्पावर करता येईल, हे सगळे पण आपण प्रयत्न करत असतो. ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजीचा पण आपल्याला कसा उपयोग करता येईल, अशा काही ॲडव्हान्स्ड ट्रीटमेंट्स ज्या या भागामध्ये उपलब्ध नव्हत्या इतर हॉस्पिटलमध्ये, त्या काही सेवा आपण उपलब्ध केल्या आहेत. ज्याच्यामध्ये बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही एक मोठी सुविधा आपण उपलब्ध केली आहे आणि कित्येक रुग्णांचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट होऊन ते आपल्याकडनं बरे होऊन गेले. याबरोबरच भारतामध्ये सगळ्यात प्रथम गेल्या वर्षभरातच एक नवीन ट्रीटमेंट आलेली आहे, CAR-T sale therapy, आणि ती आता भारतामध्ये रुग्णांसाठी अवेलेबल झालेली आहे. त्याच्यासाठी मुंबई आणि पुणे हे सोडल्यास SMBT hospital हे एकमेव हॉस्पिटल आहे जिथे ही सुविधा उपलब्ध आहे आणि आजपर्यंत आपण 3 रुग्ण यातनं पूर्णपणे बरे होऊन इथून गेलेले आहेत आणि ज्या ट्रीटमेंटला 4 कोटी खर्च येत होत बाहेर, ती अत्यल्प दरामध्ये आपण पेशंट्सना इथे उपलब्ध करून दिली आहे.